जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. मुंबईकरांच्या हिताचं महायुती सरकार, मुंबईला ट्रॅफिक मुक्त करण्यासाठी रिंगरोड, मुंबईच्या वाहतूक कोंडीवर तोडगा, मुंबईकरांचा प्रवास सुसाट, मुंबई शहराला जोडणार रिंगरोड, प्रवासाचा वेळ 1 तासांनी कमी होणार, मुंबईच्या रिंगरोडसाठी 58,000 कोटी, 90 किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते. मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून प्रवासाचा वेळ तब्बल 1 तासांनी कमी करण्यासाठी एमएमआरडीएने रिंगरोडच्या माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना हाती घेतली आहे. पुढील 5 वर्षांत शहरातील वाहतूक समस्या कमी करणे आणि प्रवासाच्या वेळा कमी करणे हे या रिंगरोडचं उद्दिष्ट आहे. एमएमआरडीएने या रिंगरोडसाठी 58,000 कोटी रुपये मंजूर केलेत. या योजनेतून 90 किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते, पूल आणि बोगदे बांधले जाणार आहेत. हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेरील बाजूंनी जोडतील आणि मुंबई उपनगराला देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळेल. रिंगरोडमुळे उत्तरेकडे गुजरात आणि दक्षिणेकडे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रापर्यंतचा मुंबईकरांचा प्रवास सुलभ होणार आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून प्रवासाचा वेळ तब्बल 1 तासाने कमी करण्यासाठी एमएमआरडीएने रिंग रोडच्या माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना हाती घेतली आहे. पुढील 5 वर्षात शहरातील वाहतूक समस्या कमी करणे आणि प्रवासाची वेळ कमी करणे हे या रिंग रोडचे मुख्य उद्दिष्ट आहे. एमएमआरडीएने या रिंग रोडसाठी 58,000 कोटी रुपये मंजूर केले आहेत. या योजनेतून 90 किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते, पूल आणि बोगदे तयार केले जाणार आहेत. हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेरील बाजूनी जोडतील आणि मुंबईतील उपनगरांना देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळेल. रिंग रोडमुळे उत्तरेकडे गुजरात आणि दक्षिणेकडे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रापर्यंतचा मुंबईकरांचा प्रवास सुलभ होणार आहे.